राष्ट्रीय मतदार दिनानिमित्ताने काँग्रेसचे माजी मंत्री अशोक पाटील यांची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बाला जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. आज राष्ट्रीय मतदार दिवस आहे. त्यानिमित्ताने काँग्रेसच्या वतीने माजी मंत्री अशोक पाटील व त्यांच्या नेत्यांनी बीड येथे महिला महाविद्यालयात पत्रकार परिषद घेऊन महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे. निवडणुका या निपक्षपातीपणे व पारदर्शकपणे घेणे आवश्यक आहे. निवडणूक आयोगाचे ते कर्तव्य आहे. संवैधानिक संस्था स्वायत्त आहे, पण मोदी सरकारने सर्वच संवैधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप केला आहे. सध्याचे निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखे वागत आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या निपक्षपातीपणे व पारदर्शक झालेल्या नाहीत. लोकसभा निवडणुकीत झालेले मतदान व त्यानंतर अवघ्या सहा महिन्यात झालेल्या विधानसभा मतदान निवडणुकीत घोटाळा करण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणूक या सहा महिन्याच्या दरम्यान महाराष्ट्रात पन्नास लाख मतदान वाढले कसे, असाही प्रश्न त्यांनी या पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक व दोन हजार चोवीसची निवडणूक या पाच वर्षात पाच लाख मतदान वाढले आहेत. मग दोन हजार चोवीस साली लोकसभा विधानसभा या सहा महिन्यात पन्नास लाख मतदान कसे क वाढले? वाढलेल्या मताचा डेटा संशयास्पद आहे. विधानसभा मतदाना दिवशी संध्याकाळी पाच नंतर वाढलेली शहात्तर लाख मते सुद्धा संशयास्पद आहेत. ही मते कशी वाढली याचे उत्तर निवडणूक आयोगाने अजूनही दिलेले नाही. काहीतरी गडबड आहे हे स्पष्ट दिसत आहे, पण वाढीव मतदारांच्या वैधतेचे पुरावे निवडणूक आयोग देत नाही. काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे वाढीव मताचे पुरावे मागितले, पण त्यांनी दिले नाहीत. मतदारांच्या मतावर निवडणूक आयोगाने भाजपच्या फायद्यासाठी दरोडा टाकला आहे. निवडणूक आयोगाने निपक्ष पारदर्शक निवडणुका घ्याव्यात व त्यावरील विश्वासार्हता कायम राहावी असे काम करावे. निवडणूक आयोग भाजपच्या फायद्यासाठी काम करत आहे, हे लोकशाहीसाठी घातक आहे, असं पत्रकार परिषदेतून ठणकावून माजी मंत्री अशोक पाटील यांनी बोलताना सांगितलं. या पत्रकार परिषदेला बीड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सोने तसेच इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ऐकूयात अशोक पाटील यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते या पत्रकार परिषदेतून.
आज मतदार दिन आहे, आज वोटर्स डे आहे आणि काँग्रेस पक्ष आणि सर्व सेक्युलर पार्टीज यांनी मतदार दिवसाच्या दिवशी मतदार जागृती व्हावी आणि आज देशामध्ये ज्या पद्धतीचं निवडणूक प्रक्रिया सुरू आहे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, ती जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवावं आणि अवेअरनेस वाढवावा हा काँग्रेस पक्षाचा आजचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. काँग्रेस पक्षाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका पातळीपर्यंत पत्रकार परिषद आज घ्याव्या आणि प्रत्येक जिल्ह्याला एक एक पत्रकार परिषद घेण्यासाठी जे काँग्रेसमधली ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही जाऊन पत्रकार परिषद घ्या. आता प्रश्न दोन महत्त्वाचे आहे. आमचं म्हणणं आहे की निवडणूक आयोग हा स्वायत्त संस्था आहे, त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि पूर्ण लोकशाहीची प्रक्रिया ही निवडणूक इलेक्शन इलेक्शनची प्रक्रिया ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होते. तर निवडणूक आयोग आयोग जर आज भाजपच्या कार्यकर्त्यासारखा काम करत असेल तर या सगळ्या प्रक्रियेवर जे आज संशयाचं वातावरण देशभरामध्ये चालू आहे त्याला जिम्मेदार निवडणूक आयोग स्वतः आहे. आणि आमची अपेक्षा निवडणूक आयोगाकडनं हीच आहे की तुम्ही तुमचं पावित्र्य स्वतः राखा, कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडू नका आणि लोकशाहीची प्रक्रिया ही अबाधितही राहिली पाहिजे आणि त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. आणि लोकांच्या मनातला संशय हा निवडणूक आयोगाने जे अनेक प्रश्न निर्माण झालेत त्याला निवडणूक आयोगाने स्वतः पुढाकार घेऊन त्याला उत्तर दिलं पाहिजे. आज तुम्ही उत्तर देत नाही अथवा तुम्हाला देऊ दिलं जात नाही, त्याच्यामुळं लोकांमध्ये संभ्रम आहे. ही सर्व प्रक्रिया चुकीची आहे आणि आमच्या शंकेला सुद्धा तुम्ही उत्तर देत नाही, म्हणजे काहीतरी दाल में कुछ काला है.